नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे पावसाच्या संदर्भामध्ये मान्सून केव्हापासून मुंबईत दाखल होतोय, महाराष्ट्रात मुसळधार पाऊस केव्हापासून पडणार आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या जागा ज्या पडल्या किंवा ज्या जागांवर एकनाथ शिंदेंचा पराभव झाला त्याला भाजप कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. खरोखर भाजप याला कारणीभूत आहे का हा पुढचा मुद्दा, पण असं कोण म्हणताय आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा धुसफूस सुरू झालेली आहे त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे इंडिया आघाडी आणि एनडीएचं आता ठरलेलं आहे, ते नेमकं काय ठरलेलं आहे याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी असणार आहे ती म्हणजे बैठकांचं सत्र होणार आहे आणि या बैठकांमध्ये कुठल्या कुठल्या नेत्यांच्या संदर्भामध्ये बैठका होणार आहेत याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे केजरीवाल यांच्या संदर्भातली. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मागच्या तीन दिवसांपासून पाऊस पडतोय. हा वळीवाचा पाऊस आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही भागामध्ये वळीवाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तीन दिवस ज्या पद्धतीनं पाऊस मागच्या काही दिवसांपासून पडतो आहे, आता पुढे आणखीन तीन दिवस पावसाची शक्यता आहे, पण हा देखील वळीवाचा पाऊस आहे. अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोकणामध्ये मान्सून दाखल होईल आणि त्यानंतर दहा जूनपासून मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाला सुरुवात होईल. तसंच एक प्रकारे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामधले काही जिल्हे आहेत तिथं पाऊस येणार नाही. महाराष्ट्रामध्ये पाऊ मुसळधार पाऊस किंवा मान्सून दाखल झाल्यानंतरही असं सुद्धा हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. रविवार, सोमवार आणि मंगळवार मुंबईसह पश्चिम घाटामध्ये मोठ्या प्रमाणावर मुसळधार पावसाचा इशारा हा हवामान खात्यानं दिलेला आहे. अर्थात तुम्ही पिकनिक ट्रिपला निघणार असाल पावसाळी तर मात्र विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. तसंच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये मागच्या दोन दिवसांपासून वळीवाचा पाऊस पडतो आहे, पण उघडीप राहील पावसाची असं सुद्धा म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये सुद्धा मुंबई आणि मुंबईच्या आसपास सकाळच्या वेळामध्ये हलक्या सरी येत आहेत, पण हा मान्सून पूर्व किंवा वळी वळीवाचा पाऊस आहे. मुंबईमध्ये दहा जून नंतर मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आहे. पुन्हा तीन दिवसाचा हा जो पाऊस आहे गुरुवारपासून तो सुद्धा वळीवाचा पाऊस असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. एकनाथ शिंदेंच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं पंधरा जागा घेऊन एकनाथ शिंदेंनी सहा जागांवर विजय मिळवलेला आहे, अनेक जागांवर सात जागांवर आलेला हा जो पराभव आहे त्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक आता महायुतीमध्ये प्रत्येक पक्षानं आपला आपला अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. या अभ्यासामध्ये जर आता आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं थेट भाजपवर आरोप करण्यात येतो आहे, भाजपच्या नेत्यांवर आरोप करण्यात येतो आहे. काही जागांवर झालेला पराभव हा भाजपच्या नेत्यांमुळे झाल्याचं एकनाथ शिंदेंच्या बरोबर असलेल्या नेत्यांना वाटतं आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये याची जोरदार चर्चा सुरू आहे. अर्थात याच्या परिणामाच्या अनुषंगानं किंवा या अशा गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. पण त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोली या जागांच्या पराभवाच्या साठी भाजपला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले नेते दोषी धरत आहेत किंवा त्यांच्यामुळे या जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या पडल्या असं त्यांचं मत आहे. कुठेतरी भाजपनं इथनं म्हणजे हिंगोली असेल, यवतमाळ, वाशिम असेल या जागांवर उमेदवार बदलण्यासाठीचा जो आग्रह धरला होता त्यामुळे या जागा पडल्या असं या नेत्यांना वाटतं. आणि त्यामुळेच विध विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जेव्हा निर्णय घेण्याची वेळ येईल त्यावेळेस मात्र भाजपच्या कुठल्याही सर्वेचा आधार घेतला जाऊ नये, भाजपचा कुठलाही हट्ट पुरवला जाऊ नये असं एकनाथ शिंदेंच्या नेत्यांनी थेटपणे बोलायला सुरुवात केलेली आहे. काल जर आपण पाहिलं असेल तर एक प्रकारे संपूर्ण राजकारणामध्ये जी चर्चा होती ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयाची. देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून सुटका करण्यासाठीचा त्यांची जी मनीषा आहे ती बोलून दाखवली. अर्थात त्याच्या संदर्भामध्ये निर्णय होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. योग्य तो निर्णय भाजपच्या नेतृत्वाकडनं घेतला जाईल. पण देवेंद्र फडणवीसांनी ही जबाबदारी घेतल्यानंतर भाजपच्या इतर नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांनी असा निर्णय घेण्याची गरज नाही, सरकारमध्ये राहून ते संघटनेचं काम सुद्धा करू शकतात असं म्हटलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसंच आशिष शेलार आणि चंद्रकांत पाटील यांनी जी एकत्रित पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी असा उल्लेख केलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की महायुतीमध्ये सातत्यानं ज्या पद्धतीची धुसफूस राहिलेली आहे, महायुतीमध्ये महायुतीच्या जागा इतक्या कमी येण्याची अनेक कारणं म्हटली जात आहेत. त्याच्यामधलं एक आणि सातत्यानं म्हटलं जाणारं कारण आहे किंवा अगदी सुरुवातीपासून सांगितलं गेलेलं कारण आहे ते म्हणजे महायुतीमध्ये जागांवरनं ज्या काही कुरबुरी झाल्या होते, जी काही धुसफूस झाली होती त्याचा परिणाम म्हणून महायुतीला अनेक जागांवर फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात महायुतीमध्ये संघर्ष आणि चढाओढ सुद्धा मोठ्या पद्धतीनं होती. कुठे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आणि भाजपचा संघर्ष होता, कुठे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संघर्ष होता. या अंतर्गत संघर्षामुळेच महायुतीच्या जागांवर महायुतीच्या अनेक जागांवर फटका बसल्याचं म्हटलं जात आहे. पण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं किंवा एकनाथ शिंदेंच्या नेत्यांकडनं थेट अशा पद्धतीनं भाजपवर दोषारोप केल्यामुळे किंवा तशा पद्धतीची चर्चा ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुरू झाल्यामुळे विधानसभेच्या अनुषंगानं कुरबुरी आणखीन वाढण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. जर आपण पाहिलं तर काही नेते हे खाजगीमध्ये ही गोष्ट मान्य करतात, काही नेते जाहीरपणे सुद्धा या गोष्टी मान्य करतात. ते म्हणजे की अशा पद्धतीची जी कुरबुर लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या आधी झाली होती त्याचा फटका बसलेला आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता ऑलरेडी कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल द्यायचं झालं तर जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरनं सुद्धा शिवसेनेचा दावा म्हणून एकनाथ शिंदेंनी दावा दोन्ही कोकणाच्या जागांवर केला नाही. अर्थात याच्यामुळे शिवसैनिकांमध्ये, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी होती. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एक प्रकारे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं मदत होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती. उदय सामंत यांनी रत्नागिरी मतभागामध्ये नारायण राणे यांना मदत करावी असं थेट थेट जे आहे ते महायुतीमध्ये ठरलं होतं. उदय सामंत आणि किरण सामंत उदय सामंत आणि किरण सामंत या दोन्ही बंधूंनी नारायण राणेंसाठी काम केलं होतं. आता नारायण राणेंना सिंधुदुर्ग लोकसभा सिंधू रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमधल्या सिंधुदुर्ग या भागामध्ये मतदान मिळवणं हे फारसं अवघड नव्हतं, पण रत्नागिरी हे त्यांच्यासाठी चॅलेंजिंग राहिलं असतं आणि म्हणूनच उदय सामंत आणि किरण सामंत यांची मदत जी आहे ती व्हायला हवी यासाठीचे प्रयत्न केले गेले आणि तशी मदत ही किरण सामंत आणि उदय सामंत यांनी प्रत्यक्ष दिल्याचं देखील पाहण्यात आलं. असं असताना सुद्धा आता निलेश राणे यांनी थेट उदय सामंत यांच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरच दावा केलेला आहे. काल जेव्हा माध्यमांशी निलेश राणे बोलत होते त्यांनी थेट अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे ते म्हणजे जेव्हा माध्यमांशी बोलत होते त्यावेळेस त्यांनी उल्लेख केला आणि त्याचबरोबर ट्विटही केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की नितेशने फक्त राजापूर मतदारसंघावर भाजपचा दावा सांगितला. माझं म्हणणं आहे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ पण पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा आहे, तो आम्हाला परत मिळावा आणि आम्ही तो घेणार. अशा स्वरूपामध्ये किंवा असं ट्विट करून थेट रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर लो रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरचा दावा हा निलेश राणेंनी केलेला आहे. जर आपण पाहिलं असेल तर मदत मिळवण्यासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही भा भागामध्ये हे दोनही भाऊ म्हणजे नितेश राणे आणि निलेश राणे हे ऍक्टिव्ह होते. पण त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये किरण सामंत यांची जास्त यांचा शब्द जास्त चालतो किंवा यांना जास्त पसंती आहे ही गोष्ट लक्षात घेताना त्यांचे समर्थक तिथं मोठ्या प्रमाणावर आहेत ही गोष्ट लक्षात घेताना उदय सामंत आणि किरण सामंत यांची मदत घेण्याचा निर्णय हा नारायण राणेंसारख्या नेत्यांनी घेतला आणि ती मदत त्यांच्या दोनही मुलांनी घेतली. पण त्याचबरोबर आपण पाहिलं असेल तर निवडणुकीच्या निकालानंतर थेट अशा पद्धतीनं ज्यांनी मदत केली त्या उदय सामंतांच्या विधानसभा मतदारसंघावरच दावा हा निलेश राणेंनी केलेला आहे. दोन हजार चार च्या अनुषंगा म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणूयात की उदय सामंत यांचा हा जो मतदारसंघ आहे जिथनं ते निवडून आलेले आहेत त्या मतदारसंघावर दावा केल्यानंतर आता भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कोकणामध्ये प्रवेश मिळवलेला आहे. पण कोकणामध्ये खासदारकी मिळाल्यानंतर आता विधानसभेचे जास्तीत जास्त आमदार हे कोकणातनं यायला हवेत किंवा कोकणातनं मेजॉरिटी आमदार आणण्यासाठीचे प्रयत्न हे भाजपचे राहतील या दोन्ही लोकसभा मतदारसंघातनं असं सुद्धा म्हटलं जात आहे. म्हणजे ज्या शिवसेनेचा कोकण हा बालेकिल्ला मानला जातो तिथं ठाकरेंच्या शिवसेनेला यश आलेलं पाहायला मिळालं नाही. एकनाथ शिंदेंनी तर जागाच घेतल्या नाहीत. भाजपनं तिथं चंचू प्रवेश करत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं आपला खासदार उभा केला आणि निवडून आल्यानंतर आता विधानसभेच्या अनुषंगानं पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे किंवा दावा ठोकायला सुरुवात केलेली आहे. ही गोष्ट लक्षात घेता विधानसभा निवडणुकीसाठीचं रणशिंग हे महायुतीमध्ये फुंकण्यात आलेलं आहे. पण असं असताना सुद्धा कुठेतरी यामध्ये पुन्हा एकदा आपापसातला संघर्ष जो आहे तो पाहायला मिळतोय. ज्या नेत्यांनी मदत केली त्या नेत्याच्याच विधानसभा मतदारसंघावर भाजपकडनं दावा केला गेल्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे. विशेषत्वानं उदय सामंत यांनी आपल्या खासगी समर्थकांकडे याबद्दलची नाराजी व्यक्त केल्याचं म्हटलं जात आहे. एकीकडे एकनाथ शिंदेंच्या आमदारांचं, खासदारांचं आणि नेत्यांचं म्हणणं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं झालेला पराभव हा कुठेतरी भाजपमुळे झाल्याचं म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अशा पद्धतीनं आता भाजपच्या नेत्यांकडूनच विधानसभा मतदारसंघावर जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे त्याच्यावर दावा केला जातो, त्यामुळे या कुरबुरी आणखीन वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ असल्याचं लक्षात आल्यानंतर तेरा जागा काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये जिंकल्यानंतर नाना पटोले यांनी सुद्धा विधानसभेच्या तयारीला सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. त्यांनी थेट दीडशे जागांवर दावा करणार असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की महायुतीमध्ये संघर्ष हा विधानसभा मतदारसंघावर येऊन पोहोचलेला आहे. ते तिथं महाविकास आघाडीकडनं काँग्रेसनं मोठा भाऊ ठरल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये जास्तीच्या जागा मागण्यासाठीचे प्रयत्न करण्यासाठीच्या हालचाली सुद्धा सुरू केलेल्या आहेत. म्हणजे महा लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतरच विधानसभेसाठीचं रणशिंग हे नेत्यांनी फुंकलेलं आहे. तिथं केंद्रामध्येच अजून सरकार स्थापन व्हायचं आहे. अशाही परिस्थितीमध्ये आक्रमक किंवा आग्रही पवित्रा हा महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे बैठकांच्या सत्राच्या संदर्भातली. जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं बैठकांची सत्र ही महायुतीमध्ये घेण्यात आली होती तशीच बैठकांची सत्र ही महाविकास आघाडीमध्ये सुद्धा झाली होती. आता निकालानुसार निकालानंतर सुद्धा पुन्हा एकदा बैठकां आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली महत्त्वाची बैठक आहे ती म्हणजे एकनाथ शिंदेंच्या खासदारांची होणारी बैठक. या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंचे खासदार आहे दिल्लीमध्ये जाणार आहेत. दिल्लीमध्ये अर्थातच पंतप्रधान पदाची शपथ नरेंद्र मोदी घेतील आणि त्याच्या सात तारखेला ते शनिवारी ते ही शपथ घेतील आणि त्या दृष्टीनं हालचाली महा महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि एनडीएमध्ये दिल्लीच्या पातळीवर सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. पण एकनाथ शिंदेंच्या खासदारांची होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे ज्या नाराजीबद्दल खाजगीमध्ये चर्चा ही एकनाथ शिंदेंच्या आमदार खासदारांमध्ये आहे, भाजपबद्दलच्या नाराजीची ती नाराजी किंवा त्याचा स्वर हा आजच्या एकनाथ शिंदेंच्या बैठकीमध्ये उमटू शकतो. या बैठकीनंतरच एकनाथ शिंदेंचे खासदार दिल्लीकडे जाणार आहेत. दुसरीकडे अजित पवार यांच्या आमदारांची सुद्धा आज दुपारी बैठक होणार आहे. अजित पवारांच्या आमदारांची होणारी बैठक सुद्धा महत्त्वाची आहे, कारण लोकसभा निवडणुकीचा निकाल येण्याच्या आधीपासूनच अजित पवारांनी विधानसभेच्या निवडणुकीसाठीची तयारी केल्याचं आपण पाहिलेलं आहे. या परिस्थितीमध्ये अजित पवारांच्या आमदारांची होणारी बैठक महत्त्वाची आहे. खरं तर रोहित पवार यांनी सुद्धा दावा केल्याप्रमाणे काही आमदार खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार शरद पवारांच्या गटाच्या संपर्कात असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आज अजित पवारांनी जी आमदारांची बैठक बोलावलेली आहे त्याच्यामध्ये काही पडसाद उमटतात का हे बघणं महत्त्वाचं राहील. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या अनुषंगानं काल देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाच्या या सगळ्या कामातनं आपल्याला मुक्तता मिळावी अशी इच्छा व्यक्त केली. त्याचबरोबर यासाठीचा निर्णय हा केंद्रातले नेते घेतील असं म्हणून दाखवलं. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आज देवेंद्र फडणवीस हे दिल्लीकडे निघालेले आहेत किंवा दिल्लीला जाणार आहेत. जी माहिती आपली आहे त्याच्यानुसार दिल्लीमध्ये आजच्या बैठकीनंतर जर आपण पाहिलं तर कुठेतरी सरकार स्थापन झाल्यानंतरचे जे महाराष्ट्रामधले काही महत्त्वाचे निर्णय आहेत ते होण्याची शक्यता आहे. तूर्त तरी भाजपातल्या शीर्षस्थ नेतृत्वाने एक प्रकारे आतापर्यंत लक्ष घातलेलं आहे ते म्हणजे केंद्रामध्ये सरकार स्थापन करण्यावर आणि याच्यासाठी सगळ्या गोष्टी सरळसूत व्हाव्यात म्हणूनचे प्रयत्न हे भाजपातले शीर्षस्थ नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये मात्र अशा पद्धतीनं त्यानंतर हालचाली सुरू होतील जेणेकरून विधानसभा निवडणुकीसाठी गोष्टी सुकर होतील. आता एक गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी इच्छा व्यक्त केली असली तरी सुद्धा भाजपतल्या केंद्रातल्या नेत्यांना खरोखर वाटतंय का की देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सोडून किंवा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन पक्षासाठीचं काम करावं, पक्ष संघटनेसाठीचं काम करावं, याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून राहतील. पण देवेंद्र फडणवीसांनी आपली ही मनीषा बोलून दाखवत असतानाच जे महायुतीच्या पराभवाचं कारण किंवा भाजपला जी कमी मतं मिळालेली आहेत, भाजप भाजपला ज्या कमी जागा मिळालेल्या आहेत ते सांगितलं होतं, तर त्या अनुषंगानं केंद्रातल्या शीर्षस्थ नेतृत्वाकडून देवेंद्र फडणवीस यांना काय सूचना केल्या जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. तिथं राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपतो आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्यासाठीची मागणी करत आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं असेल तर अनेक ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामा देण्याची तयारी केलेली आहे, कारण भाजपला हवं तसं महाराष्ट्रामध्ये यश आलेलं नाही ही गोष्ट सांगत. पण याच सगळ्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रामधली स्थिती सांभाळण्यासाठी एक कणखर नेतृत्व हवंय, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करून पक्ष संघटनेमध्ये लक्ष घालण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना सांगितलं जाईल का? दिल्लीच्या आज या बैठकीमध्ये किंवा देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये गेल्यानंतर तिथं नेमकं काय होईल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं खरं तर कशा पद्धतीनं तयारी भाजपकडनं केली जाईल याचा अंदाज बांधत असतानाच लोकसभा निवडणुकीबरोबरच विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी सुद्धा भाजप लागल्याचं पाहायला मिळाले आणि आम्ही निवडणुकांची तयारी ही वर्षभर करत असतो असे भाजपचे नेते दावा करतात. त्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीस यांना आजच्या दिल्लीच्या भेटीमध्ये किंवा दिल्लीच्या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठीच्या काही सूचना दिल्या जातात का हे देखील बघणं महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग राहणार आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांची दिल्लीमध्ये होणारी भेट, महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंच्या खासदारांची होणारी बैठक आणि अजित पवारांच्या आमदारांची होणारी बैठक अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्यावर आपलं लक्ष असणार आहे. त्याबद्दलच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण मुंबई तकच्या यूट्यूबवर लाईव्हच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. दुसऱ्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा इंटरेस्टिंग आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे एनडीएचं आणि इंडिया आघाडीचं ठरलेलं आहे. इंडिया आघाडीचं ठरलेलं आहे ते म्हणजे की विरोधी बाकांवर बसायचं असं इंडिया आघाडीनं ठरवलेलं आहे. कालच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. MallikarjunKharge यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे योग्य वेळ आल्यानंतर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. आता एनडीएच्या अनुषंगानं जर विचार करायला गेला तर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यासह इतर जे एनडीए अलायन्स बरोबर गेलेले मित्रपक्ष होते त्यांनी एनडीएला एनडीएला समर्थनाचं पत्र सबमिट केलेलं आहे. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर नरेंद्र मोदी यांना एनडीएचे नेते म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. राष्ट्रपतींकडे अर्ज आपला प्रस्ताव दिल्यानंतर सरकार स्थापनेसाठी केंद्रातलं प्रयत्न होणार आहेत. एक प्रकारे असं म्हणूयात की चंद्राबाबू नायडू आणि त्याचबरोबर नितीश कुमार यांची इंडिया आघाडीमध्ये सहभागी होण्याची शक्यता आता मावळलेली आहे. अर्थात कधीही जर आपण पाहिलं तर नितीश कुमार हे आपली दिशा त्यानंतरही बदलत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे तूर्त तरी एनडीए बरोबर राहण्याचा निर्णय या दोन नेत्यांनी घेतला असला तरी सुद्धा येत्या काळामध्ये जसं इंडिया आघाडीकडनं दावा करण्यात येतो आहे की आम्ही योग्य वेळी आमचा निर्णय घेऊ, तशा पद्धतीने नितीश कुमार यांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न होईल का हे बघणं महत्त्वाचं राहील. पण तूर्त तरी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी एनडीएला समर्थन दिलेलं आहे. शनिवारी शपथविधी होऊ शकतो नरेंद्र मोदी यांचा. पण त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर सामना वर्तमानपत्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करण्यात आलेली आहे. मोदींची तिसरी कसम आणि चौथाच अंक चौथा अंकच खरा अशा शब्दामध्ये ही टीका करण्यात आलेली आहे. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही आणि मोदी हे त्या बाबतीत प्रख्यात आहेत. मोदी यांचं भारतीय सभ्यता आणि संस्कृतीशी नातं नाही हे चंद्राबाबू वगैरे लोकांना माहीत आहेच, पण बाबू यांनीही राजकारणात अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले आहेत, त्यामुळे भारतीय सभ्यता आणि लोकशाहीला इजा पोहोचेल असं कृत्य ते करणार नाहीत. मोदी यांना तिसऱ्यांदा शपथ घ्यायची आहे म्हणून ते नितीश कुमार आणि चंद्राबाबूंचा वापर करतील, पण ही तिसरी कसम म्हणजे मोदी भाजपच्या अंकाचा चौथा अंक ठरेल. पडद्यामागची नवी पटकथा घडताना देश पाहत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांनी जर आपण पाहिलं तर एक प्रकारे आकड्यांचा घोळ असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. अ, एक प्रकारे सामनाच्या या अग्रलेखातनं आरोप करण्यात आलेले आहेत. एनडीए म्हणून दोनशे एक्क्याण्णवचा आकडा दाखवला जातोय, तो फसवा आहे. त्यामुळे तिसऱ्यांदा शपथ घेण्यासाठी मोदी यांनी बहुमताचा कागद राष्ट्रपती भवनात सादर केला तरी तो कागद आणि त्यावरील बहुमताचा आकडा म्हणजे त्यांच्या M A in entire politics या डिग्रीप्रमाणे रहस्यमय असेल. मोदींकडे स्वतःचं बहुमत नाही, कुबड्यांवरचं बहुमत मोदी यांच्या बाणेदार स्वभावाला मानवणार नाही. म्हणूनच भारतीय जनतेनं अत्यंत सभ्यपणे मोदी यांना सत्तेवरून खाली उतरण्याचा संदेश दिला आहे. तुमचं काम झालं आहे, उगाच रेंगाळू नका आणि स्वतःची जास्त बेअब्रू करून घेऊ नका. पण सभ्यता आणि संस्कृती या दोन महान हिंदू शब्दांशी मोदी आणि शहांचा संबंध आला नसावा, म्हणून आता मोदींचं सरकार नाही तर एनडीएचं सरकार बनवत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तसंच झालं तर मोदी यांना अनेक कुबड्यांच्या अटीशर्तींवर काम करावं लागेल. मोदी आतापर्यंत एनडीए वगैरे मानायला तयार नव्हते, पण काशीच्या देवांनी प्रभू श्रीरामांना त्यांच्यातला अहंकार संपवण्यासाठी एनडीएच्या चरणी आणलं. मोदींना यावेळी राम पावला नाही, कारण श्रीराम हा अहंकाराचा शत्रू आहे आणि अहंकाराचा पराभव करून त्याने अयोध्येचं रामराज्य स्थापन केलं. वाराणसीचा प्रचार संपताच मोदी यांनी दहा कॅमेऱ्यांसह ध्यान सुरू केलं, पण वाराणसीत त्यांचं मताधिक्य जोरदार घसरलं. हा देवाचा प्रसादच म्हणावा लागेल. भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या दोनशे चाळीस जागा हा मोदी ब्रँडचा चमत्कार नाही. राज्यभरातल्या प्रादेशिक पक्षांच्या मदतीनं भाजपनं हा आकडा गाठला. मोदी यांनी महाराष्ट्रात अठरा सभा आणि अनेक रोड शो केले. अठरापैकी चौदा जागांवर भाजपचा पराभव झालेला आहे. मोदी नागपुरात गेले नाहीत, तिथं भाजपचे नितीन गडकरी विजयी झाले. भारतीय जनता पक्षाचा आरोप होता की महाराष्ट्रात मोदींचा फोटो लावून शिवसेनेचे खासदार जिंकले. भाजपचा हा भ्रम यावेळी लोकांनी तोडलाय. उद्धव ठाकरे यांचा चेहरा घेऊन शिवसेनेचे नऊ खासदार जिंकले असं म्हणत त्यांनी टीका केलेली आहे नरेंद्र मोदी यांच्यावर. आणि उद्धव ठाकरे यांचा चेहरा घेऊन शिवसेनेचे नऊ खासदार जिंकले आणि शरद पवारांचा चेहरा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ खासदार विजयी झाले. उलट महाराष्ट्रात मोदी मोदी करणाऱ्यांचा आकडा तेवीस वरून नऊ वर आला. महाविकास आघाडीने तीस जागा जिंकल्या. त्या मोदींशिवाय मोदी वगैरे लोकांशी मैत्री ठेवण्यापेक्षा त्यांच्याशी शत्रुत्व केलं तर ते फायद्याचं ठरतं. मोदी आणि त्यांचा मतलबी पक्ष त्यांना संकटात साथ देणाऱ्या मित्रपक्षांना मित्रांना संपवून टाकतो, हा अनुभव आहे. त्यामुळे चंद्राबाबू नायडू यांनी अत्यंत सावध राहिलं पाहिजे. बाबूंचं बोट धरून भाजप आंध्रात घुसला. बाबूंना संपवायचा प्लॅन त्यांच्या डोक्यात घोळतच असेल. नवीन पटनायक यांच्या बिजू जनता दलानं दहा वर्ष दिल्लीत मोदी यांच्या सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला. दहा वर्षांनी ओडिशातून नवीन पटनायक आणि बिजू जनता दलाला भाजपनं संपवून टाकलं. पटनायक आता हे वनवासातच गेले.
देशभरात भाजपनं हेच आणि हेच केलं असं म्हणत भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही आणि मोदी हे त्या बाबतीत प्रख्यात आहेत असं म्हणत टीका ही आजच्या सामनाच्या अग्रलेखातून पंतप्रधान नरेंद्र म्हणजे पंतप्रधान हो होणार असलेल्या नरेंद्र मोदी यांच्यावर केलेली आहे. सध्या तरी जर आपण पाहिलं तर काळजीवाहू पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. लवकरच ते द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन सरकार स्थापनेसाठीचा दावा करतील आणि शनिवारी त्यांचा शपथविधी होणार आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की यात उल्लेख केलेल्या दोन गोष्टी, एक म्हणजे की मोदी का परिवार असं म्हणत जे कॅम्पेन सुरू केलं होतं त्याचबरोबर भाजप चारसो पार जाईल किंवा भाजपकडनं जास्तीत जास्त जागा जिंकल्या जातील असा दावा करणाऱ्या भाजपकडनं केंद्रामध्ये सरकार स्थापनेसाठी एनडीएचं सरकार असा जो काही बदल झालेला आहे या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तो विरोधकांना फायद्याचा ठरणार आहे. पण विरोधकांनी त्याच्यावरनं टीका सुद्धा ऑलरेडी सुरू केलेली आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नावाचा आधार घेतलेल्या आमदारांना घेतलेल्या उमेदवारांना पराभव पत्करावा लागलेला आहे असं म्हणत आता याचं जे राजकारण आहे ते विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. अर्थात देशपातळीवर या सगळ्याचे वेगवेगळे परिणाम पाहता येत आहेत किंवा उमटताना आपण पाहतो आहोत. असं असलं तरी सुद्धा विरोधकांकडनं होणारी ही टीका ही कुठेतरी आपण असं म्हणू शकतो ती म्हणजे महायुतीच्या विधानसभेसाठीच्या कॅम्पेनला एक कॅम्पेनच्या दृष्टीनं विचार करायला लावणारी आहे. महायुतीचं कॅम्पेन हे विधानसभेच्या अनुषंगानं बदलेल का याचा आपल्याला अंदाज सुद्धा केंद्रातलं सरकार स्थापन झाल्यानंतर विधानसभेची तयारी जशी सुरू होईल लगेचच कळेल. म्हणजे आपण असं म्हणूयात की महायुतीमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांनी विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केलेली आहे. तिकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नाना पटोले यांनी विधानसभेसाठीचा दावा केलेला आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर एक प्रकारे राज्यामध्ये महाविका विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं हालचाली सुरू झालेल्या आहेत. अर्थात वेगवान हालचाल या सगळ्याला वेग यायला आणखीन काही दिवस लागतील, पण दावे प्रतिदावे तर होत राहतील आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा आधार घेत हे दावे होत राहणार आहेत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे अरविंद केजरीवाल यांची. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल हे तुरुंगात आहेत. त्यांना अंतरिम जामीन मिळावा यासाठी त्यांनी कोर्टात धाव घेतली होती, पण कोर्टाने याच्यावर सुनावणी घ्यायला नकार दिलेला आहे. एकोणीस जूनपर्यंत आता अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात राहावं लागणार आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याचे व्हिडिओ आणि काही महत्त्वाचे लाईव्ह सुद्धा पाहता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.